विना खता औषधांचा वापर करता घरी खाण्यासाठी शंभर टक्के विषमुक्त गव्हाचं उत्पादन तुम्ही कसं घेऊ शकता पुढच्या तीस सेकंदात समजावून सांगतो, पण त्याआधी अशाच माहितीसाठी फॉलो नक्की करा. तर मित्रांनो, गहू पिकाच्या चांगल्या उत्पादन वाढीसाठी हे तीन व्यवस्थापन सर्वात महत्त्वाचे आहेत, कारण याच ठिकाणी आपण सर्वात जास्त रासायनिक खता औषधांचा वापर करतो. पण आता रासायनिक न वापरता हे सर्व नियोजन आपल्याला पूर्ण करायचे आहेत, तर त्यासाठी खत व्यवस्थापन करतेवेळी जैविक खतांचा वापर आपण करू शकतो. उदाहरणार्थ ग्रीन शाईन सारखे जैविक खत किंवा इतर या काही जीवाणू खतांचा देखील वापर करू शकतो. तसेच गव्हाची पेरणी करण्या अगोदर शेणखत देखील चांगला पर्याय ठरू शकतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं कीड रोग व्यवस्थापन करण्यासाठी ऑर्गेनिक कीटकनाशके, बुरशीनाशके मिळतात, त्यांचा वापर तुम्ही करू शकता किंवा कीड रोगांसाठी ताकांडीचा प्रयोग देखील करून बघा. शेवटी पाणी व्यवस्थापन, जे की उत्पादन वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे, त्यासाठी पाण्यामार्फत तुम्ही सेंद्रिय स्लरीचा वापर करू शकता. अतिशय जबरदस्त स्लरीचे रिझल्ट मिळतात. एक वेळेस आपल्या पिकामध्ये नक्की वापर करून बघा. आणि या गोष्टी केल्यानंतर तुम्हाला गव्हाचे रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळेल असं नाही, पण एक चांगलं उत्पादन आणि घरी खाण्यासाठी शाश्वत विषमुक्त अन्न नक्कीच मिळेल.